नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात पहिला तोडा होतोय, फळांचं सेटिंग भरपूर झालेलं आहे, फळाची फुगवण होत नाही, फळावर स्क्रॅचेस येत आहेत, क्रॅकिंग जात आहे. मग अशा वेळेस फळाची फुगवण करत असताना आपल्याला फळ किपिंग क्वालिटी त्याची कशी चांगली ठेवता येईल त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी भरपूर सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. अशा पद्धतीने सेटिंग तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, पूर्ण पूर्णच्या पूर्ण पंजे या ठिकाणी सेट झाले. परंतु हे फळ आता आपण जर बघितलं, या फळाची क्वालिटी, या फळाची साईज पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला अशा पद्धतीत जर वाढवायची असेल, हे फळ पंधरा दिवसात अशा पद्धतीत तयार करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे जेणेकरून या फळांवर कुठल्याही पद्धतीत स्क्रॅचेस, देठावर स्क्रॅचेस येता कामा नये, इथं तडे जाता कामा नये. मग अशा वेळेस आपण कॅल्शियम लेवल आपल्या प्लॉटमध्ये टिकून ठेवताना फवारणीच्या माध्यमातून असेल, त्याचप्रमाणे आपल्याला फळ फुगवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांचा एक गैरसमज आहे की फळ फुगवायचं जर असेल तर आपल्याला पोटॅश हे दिलं पाहिजे. मग पोटॅश देऊनही फळ जर फुगत नसेल तर आपण पंधरा दिवसामध्ये एकदम फास्ट झपाट्याने त्या ठिकाणी फळाची फुगवण करून घेऊन चांगली किपिंग क्वालिटी आपण कशी ठेवली पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी आपल्यासोबत जे शेतकरी आहे ज्यांचा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे, आर्यमानमध्ये तुम्ही जर बघितलं गेल्या चार पाच दिवसापासून market up down up down होतंय, परंतु तरी देखील नारायणगाव मार्केट असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मार्केटमध्ये आर्यमान सारख्या व्हरायटीला खूप चांगली डिमांड आहे. जिथं साई असेल, इतर व्हरायटी असतील त्या चारशे साडेचारशे रुपये जात आहेत आणि आर्यमानचा जो माल आहे तो सातशे आठशे रुपये कॅरेटने विकला जातो. साईज खूप मोठी नाही पाहिजे, अशा पद्धतीत साईज असली तरी तरी देखील त्या ठिकाणी मार्केट चांगलं मिळतं. परंतु ही साईज करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तोच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
रवींद्र मधुकर सोनवणे, मनेगाव,
राहणार राहणार मनेगाव, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
तीन वर्षापासून.
काय काय पिकं आपण मार्गदर्शन घेतलं? डायरेक्ट टोमॅटोच घेतलं.
नाही, टोमॅटोच घेतो फक्त मार्केट.
टोमॅटोमध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर काय फायदा झाला?
हा,
सातत्याने परत तिसऱ्या वर्षी तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट का रजिस्टर केलं?
फळ सेटिंग भरपूर होते, माल पण भरपूर येतो. फुगवणचीच आता अडचण आली म्हणून.
मी आलो, तुमचं आजच शेड्यूल लिहून आलो होतो. आज दिनांक दोन ऑगस्टला हा व्हिडिओ घेतोय, तीन ऑगस्टला तुमच्यापर्यंत नक्कीच शेतकरी मित्रांनो हा तुम्हाला युट्यूबला बघायला मिळेल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास एकवीस पस्तीस.
सेटिंग तुमच्या प्लॉटमध्ये भरपूर आहे, पण तुमची एकच कंप्लेंट आहे की हे फळ चांगल्या क्वालिटीचं, चांगली साईज झाली पाहिजे आणि चांगली किपिंग क्वालिटी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे.
साईज झाली.
शेंडा या ठिकाणी अजूनही सुरू आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, फळांची संख्या तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. आता हे फळ आपल्याला जसं मी तुम्हाला या ठिकाणी जर सांगायचं तात्पर्य एकच आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन पुढच्या पंधरा वीस दिवसात कसं ठेवायचं. एवढं जर फळ आहे झाडावर दहा ते पंधरा किलोपर्यंत फळ आहे, हे एक नंबर क्वालिटीचं कसं तयार करता येईल नीट बघा. हे जे फळ आहे हातामध्ये, हे जे फळ आहे हे पंधरा दिवसात अशा पद्धतीने करायचंय. याला एकसारखा रंग आला पाहिजे, याचं वजन चांगलं राहिलं पाहिजे, आतमध्ये गर चांगला भरला पाहिजे. त्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी देत असताना एकरी पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, नीट लक्षात घ्या, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दीडशे लिटर पाणी घेऊन पन्नास किलो त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट टाका. चार ते पाच वेळा ते उजवीकडून डावीकडे ढवळून घ्या आणि त्याची फक्त निवळी घ्या. आणि ती निवळी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो गूळ हे दोनच त्या ठिकाणी टाकून घ्यायचे आणि ड्रिपच्या माध्यमातून ते सोडून द्या. तुम्हाला ती पुढच्या तीन चार दिवसामध्ये साईजमध्ये खूप चांगला बदल झालेला दिसेल. मग आता आपण फवारणी काय घेतली पाहिजे? साईज वाढवण्यासाठी दोन महत्वाच्या फवारण्या आहेत. त्यामधली पहिली फवारणी आहे. पहिली फवारणी घेत असताना डबल धमाका पाचशे मिली मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचं जे होमोब्रोसनाइड आहे ते दोनशे लिटरला अडीचशे मिली डबल धमाका सोबत आणि बोरान शंभर ग्रॅम असं पहिला स्प्रे द्या. त्यानंतर तुम्हाला दोन दोन महत्वाच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी कीटकनाशकची देखील फवारणी गेली पाहिजे, बुरशीनाशकची देखील फवारणी गेली पाहिजे. भरपूर सेटिंग झालंय, परंतु हे जे पानं दिसतंय, हा वरचा शेंडा दिसतोय, फळावर कुठल्याही पद्धतीत स्पॉट न येता आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या काय फवारण्या केल्या पाहिजे. त्यामध्ये पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करा. कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेत असताना जर ढगाळ हवामान आहे, थोडाफार सूर्यप्रकाश येतोय, पाऊस येण्याचे चिन्ह दिसत नाही, अशा वेळेस दोनशे लिटर पाण्यामधून इक्वेशन प्रो शंभर मिली, कोसाइड दोनशे ग्रॅम आणि डेलिकेट शंभर मिली असा एक स्प्रे तिघांचं कॉम्बिनेशन घेऊन जर केला तर खूप चांगला फायदा त्या ठिकाणी तुम्हाला फळ पोखरणारी अळी असेल, नाग अळी असेल, त्याचप्रमाणे फळावर येणारे डाग असतील, त्याचप्रमाणे पानांवर येणारे काळे स्पॉट असतील, यापासून तुम्ही खूप खूप दूर राहाल. पुढची फवारणी घेत असताना डबल धमाका मॅक्सवेल, त्याच्यासोबत तुम्ही बोरान घेताय, त्याच्यामध्ये देखील रोको सारखं बुरशीनाशक वापरू शकतात. आता स्लरी दिली तुम्ही, स्लरी दिल्यानंतर एक सात ते आठ दिवस जाऊ द्या. सात ते आठ दिवसानंतर तुम्हाला फळ फुगवण्यासाठी दुसरं ऍप्लिकेशन काय करायचं, दोन तीन तोडे झालेले असतील, फळाची किपिंग क्वालिटी शेवटपर्यंत ठेवायची. त्यासाठी तुम्हाला एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचंय त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, प्रॉफिट ॲग्रोचं दहा चोपन्न दहा चोपन्न दहा हे जे खत आहे हे खत तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. खूप महत्वाचं हे ग्रेड आहे, ते खत तुम्हाला घ्यायचं आहे एकरी तीन ते चार किलो पर्यंत दहा चोपन्न दहा. इतर कुठल्याही कंपनीचं न घेता, मी कुठल्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही, परंतु जे डेमोस्ट्रेशन होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांना फायदा होतो, ज्या प्लॉटला मी दिलं त्या प्लॉटचं ऑब्झर्वेशन त्या ठिकाणी जाऊन केल्यानंतरच तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. प्रॉफिटचं दहा चोपन्न दहा तीन ते चार किलो एक लिटर प्लॅटिनम, पहिली स्लरी गेल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी ते ऍप्लिकेशन द्यायचं आहे. आता आपण कुठपर्यंत आलो होतो, इक्वेशन प्रो घेतलं, डेलिकेट घेतलं, त्याच्यासोबत कोसाइड घेतलं, चांगला बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा स्प्रे गेला, डबल धमाका, मॅक्सवेल, बोरान आणि रोकोचा स्प्रे गेला. परत एकदा वरतून पानांची किपिंग क्वालिटी, फळाची साईज वाढवण्यासाठी पुढचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे शुगर स्टार. शुगर स्टार पाचशे मिली आणि कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. जे दहा चोपन्न दहाचं ऍप्लिकेशन दिलं प्लॅटिनम सोबत, त्याच्यानंतर शुगर स्टार आणि त्याच्यासोबत कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम दोनशे लिटरचं प्रमाण आहे, पाचशे मिली शुगर स्टार. त्यानंतर परत एकदा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना अगदी साधा स्प्रे घ्यायचा आहे, सॉल्टनिक सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ऍसिड, संचार फोर्टी नावाने आहे, वेगवेगळ्या नावाने आहे, मॉस्कोस असेल, संचार फोर्टी असेल, वेगवेगळ्या नावाने. सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक असलेला कंटेंट चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचा त्या ठिकाणी दोनशे लिटरला पाचशे मिली आणि ग्रो स्टारचं टच ऑफ पाचशे ग्रॅम, जेणेकरून फळांना कुठल्याही पद्धतीमध्ये स्क्रॅचेस, त्याचप्रमाणे फळांना तडे जाणार नाही, यासाठी ही फवारणी पानं चांगले किपिंग क्वालिटीचे टिकून राहतील आणि शेवटपर्यंत झाडाला जे शेवटचं फळ आहे ते देखील तुम्हाला एक नंबर क्वालिटीचं मिळण्यासाठी मदत होईल. दुसरी एक महत्वाची गोष्ट, अचानक रिमझिम पाऊस चालू झालाय, तीन चार तोडे झाले, फळांना स्क्रॅचेस जात आहे, फळांना तडे जात आहे, अशा वेळेस काय फवारणी घेतली पाहिजे? महत्वाची फवारणी आहे ती फवारणी आहे दोनशे लिटर पाण्यामधून. दोनशे लिटर पाण्यामधून तुम्हाला ती फवारणी घ्यायची. यारास्टॉपिट पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम, किंवा तुम्ही एमसी एक्स्ट्रा अडीचशे ग्रॅम, बोरो प्लस अडीचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. अजून तुम्हाला हे मिळत नसेल, तिसरा एक तीन और या ठिकाणी मी सांगतोय, तिसरा स्प्रे आहे, तिघांपैकी एकच घ्यायचा आहे. ज्या वेळेस रिमझिम पाऊस सुरू होतोय, तीन चार तोडे झाले, तिसऱ्या तोड्याला माल खूप चांगला निघाला, चौथ्या तोड्याला माल खराब होतोय, फळांना तडे जात आहे, फळांवर स्क्रॅचेस दिसत आहे, लालसर रेसा दिसत आहे, तर अशा वेळेस तुम्ही दोनशे लिटर पाण्यामधून टेक्याल पाचशे मिली, वेगो मास्टर पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम असाही स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. सोनवणे साहेब, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास एकवीस पस्तीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास एकवीस पस्तीस.
एकवीस पस्तीस.
तुम्हाला एकंदरीत डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन खरोखर फायदा होतोय का?
फायदा होतोय.
नक्की.
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शंभर.
शेड्यूल घ्या तुम्ही, शंभर टक्के फायदा होतोय. फुलगळ होत नाहीये, फळ सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग भरपूर झाली. आता मी एकदम परखड बोलणारा माणूस आहे. सेटिंग भरपूर झाली. तुमची अडचण आहे फळाची साईज चांगली झाली पाहिजे आणि शंभर टक्के फळाची साईज चौथा पाचवा तोडा तुमच्या एक बारा ते पंधरा दिवसात होईल.
साईज झाली पाहिजे.
आणि त्यावेळेस परत एकदा ज्यावेळेस तुमचे पिकअप भरलेले असेल तेव्हा मी इथं येऊन व्हिडिओ नक्की घेईल.
हां.
पहिल्या तोड्याला थोडासा माल या ठिकाणी काय होतं, सुरुवातीला आर्यमान सारखी व्हरायटी सुरुवातीला जे सेटिंग झालेलं फळ आहे त्याची फुगवण होत नाही पहिल्या दुसऱ्या तोड्याला, कारण मी पूर्ण प्लॉटमध्ये फिरलो आणि जे जी साईज आपल्याला पाहिजे चाळीस पंचेचाळीस पंचावन्न एम एम पर्यंत ती साईज ऑलमोस्ट ऐंशी टक्के पर्यंत आहे. तुम्हाला आजच वेळापत्रक दिलं, जे व्हिडिओमध्ये सांगितलं तेच तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि शंभर टक्के चांगली साईज मिळून दीडशे दोनशे अडीचशे कॅरेट पर्यंत तुमचा तोडा होईल. आणि त्या दिवशी शंभर टक्के पिकअप भरताना इथं व्हिडिओ घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.